चला घेऊन झाला ना भाजी वगैरे, चला त्या त्या ह्याच्यात ठेवू काय, गाडी थंय लावूया. तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे ऋषिकेश कदम ब्लॉग्समध्ये. तर आज मी चाललोय कणकवली. तर आज मंगळवार, आज बाजार, आज दाखवते तुमका आज बाजार कणकवलीचे. चला माझ्यासोबत. तर मंडळी मी फायनली कणकवलीच्या बाजारामध्ये इले असं आहे, तुमका दाखवत आहे. आज मंगळवार असा, पूर्ण सगळीकडे पूर्णपणे बाजार भरलेलो असा, दाखवते तुमका. चला हे बघा, बघू शकतास पूर्ण वाटे वगैरे लावलेले असत, भाजी यांची वगैरे सगळे मस्त केलेले असते बघा. आज बाजार तर कमी माणसं आहेत, कारण की आज वटपौर्णिमा असल्यामुळे यावेळी कोण येऊकच नाही. म्हणजे येले तशी बायकात, पण जास्त येऊक नाही, गर्दी यावेळी कमीच आहे, आता खूप असता जास्त जास्त बघू शकता. तर आम्ही इलो असं कणकवलीच्या बाजारामध्ये. बघा कपड्याचं दुकान, आज बाजार असल्यामुळे खूप गर्दीच असा, किती गर्दी आहे बघा. बघा मम्मी सोबत येलय. हे बघा टमाटे वगैरे भाजी वगैरे सगळं इलेलं असा, बघू शकता तुम्ही.
बाजाराचं शूटिंग करता की कसं
पूर्ण बाजार भरलेला असा, आज मंगळवार असल्यामुळे खूपच गर्दी असा.
तरी कमी आहे आज. वट सावित्रीत गेली लोक.
होय बघा, बोला बोला.
वट सावित्री आहे ना, त्याच्यामुळे लोक बाजारात घरात गेली.
होय होय बरोबर, तरी जास्त एवढी पण नाही आज.
आज कमी आहे. कुठलं आहे तुमचं ह्या?
हे बघा इकडे बघू शकता तुम्ही, वाटे वगैरे एकदम परफेक्ट लावलेले असतात.
हे कुठलं आहे तुमचं? चांगलं, सगळं सिस्टमॅटिक आहे पाऊस नसल्यामुळे.
हो पावसान पण बरा गेला ना, आज ऊनच लागता काय पण म्हणा.
हो, कुठली वाहिनी?
हम्म नाही ना, यूट्यूब चॅनल Rushikesh Kadam blogs, Nardve Nardve.
वाहिनी कुठली तुमची? अरे वा, कुठलं गाव? अरे वा, चांगले, हा हा गुड, चांगला उपक्रम आहे.
हम्म हो हे बघा कप वगैरे इकडे आलेले आहेत. मला घ्यायचं आहे पण तुम्हाला आधी दाखवतो, परत परत मग मला हे नको. सो ते गावठी भाजी वगैरे सगळे इकडे परफेक्ट आलेले आहे. बघू शकता छत्र्या वगैरे पूर्ण सगळे. हे बघा पावसाचे दिवस, त्यामुळे सगळे छत्र्याने छत्रे भरलेले आहेत. चला घेऊन झाला ना भाजी वगैरे, चला त्या त्या ह्याच्यात ठेवू काय, गाडी थंय लावूया, काय करूया.
चल आता झाला घेऊन. आता काय?
भाजी झाली ना घेऊन, त्या घेतला ड्रेस वगैरे तो. हे काय काय घेतलं, पालेभाजी वगैरे झाला ना घेऊन. हा मी मम्मी या मी घेऊन झाला ना सगळा.
एवढी पण आज गर्दी नाही तशी, होय ना? वटपौर्णिमा म्हणून असताला लोक बघतील व्हिडिओ केल्यावर. भरलं बरं बाजार तसं. ऊन आज पाऊस काय येत नाही चांगला. तर म्हणजे आम्ही फॅन घेऊ गेलो तर फॅन चॉईस करतो. हे दुकानात दिलं यांच्या, बघू शकतास. फॅन आमका घेवचो, आपण बघूया आता. ते फॅन फायनल केलं, ह्यो आमका पडलो बरोबर तेराशे. बघू शकता इकडे दुकान तेराशे घेतलो. चला आता आम्ही चाललो घरात, दाखवते नंतर व्हिडिओ करते. सगळं सामान आहे ठेवूचं लागतं आमका. चला तर मंडळी आपण बरोबर अकरा वाजता निघालेलो होतो. बाजार वगैरे घेऊन झालो, थंय वेळ झालो आणि दुपारी बरोबर दोन वाजता आपण आपल्या घरात पोचलेले असो. तर असेच दैनंदिन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच तुमका व्हिडिओ बघूक भेटतले.